सुरज लखिंबे कांबारली पेन आपण या ठिकाणी बाजी बैलाचे मालक आला असेल, आपलं स्वागत आहे, धन्यवाद.
ज्वाला देखील निघाला इकडे पळण्यासाठी. बघा निकोपकरांची गाडी पायथ्याशी चालली. निलेश तांबोली कोलिवली बिंजोरचे गोलाचे मानकरी, आपलं अभिनंदन. तर बघा आमच्या बिंदोला नाव श्री बालदिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कडाव. फक्त बळजुरी साईड डावी दोन बाजल्या अर्धा गोंडा दोन बिंदोरीत. बिंजोड बिंदोर श्री बालदिगंबर प्रसन्न गाड्याले पाहिजे बघा बिंदोरचे कृपया लक्ष द्या समोर.
पायथ्या गाडी पलते बघा.
महारुद्रा ग्रुप पाचशे यांना जोर झाले. काव्या निलेश खडे गुरुवान आणि महालक्ष्मी प्रसन्न वेनगाव. जय भवानी प्रसन्न तेजस सुरेश देशमुख शिवा दीपक भोर सवने यांना जोर झाले. जय धानकोबा प्रसन्न भूमी सुरेश शेठ ढाकी आणि तनिष लक्ष्मण शेठ पाटील खारघर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद. हनुमान शेठ पिंगळे घोडिवले यांचा गोट्याना शाहीर बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, धन्यवाद.
बघा बिंदोरला नावे श्री बालदिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कडाव. फक्त बैलुरी साईड डावी दोन बाजल्या अर्धा गोंडा बिंजोरे यांनाच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंजोड बिंजोड आणि जे हनुमान प्रसन्न दत्त राजारामध्ये कशाला साईड उजवी दोन बाजल्या अकरा हजार रक्कम यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बघा बिंदोरची गाडी पाहिजे बघा उजवीला पळणारे ओम रोगेश नाईक कोलीकोपरकरांचा फोर बाय फोर चिक्या चिक्या सोबत बघा बुलेट इकडे गाडी पळणारे मोहीन रोहित बापसेकर सावेरेकरांचा वजीर, वजीर सोबत भाळवलीकरांचा पिस्टन आहे.